शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वीची शेती मशागतीची कामं पूर्ण केली आहेत. मात्र मागील अनेक दिवसांपासून शेतकरी आता वाट पाहतोय ती पावसाची. मात्र अद्यापही पावसाने हजेरी लावली नसल्यामुळे आता पेरणीसाठी लागणारे खत आणि बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी विलंब केला आहे. जवळपास खत आणि बियाण्याची आतापर्यंत 70 ते 80% विक्री होणे गरजेचे होते. मात्र सध्या पावसाने तडी दिल्यामुळे संपूर्ण खत आणि बियाणांच्या दुकानावर शुकशुकाट पाहायला मिळतोय.
खतं बघण्यासाठी बीडला आलो मी भाव बघायला. पण काय पाऊसच नाही, काय नाही. शेतीची मशागत पूर्ण झालेली, पण पाऊस नसल्यामुळं काही म्हणजे हे खतं काय घेतली नाही, काय नाही.
यावर्षी monsoon हा लेट होत आहे. सुरुवातीला monsoon लवकर येईल असं प्रिडिक्शन सर्वजण ग्राह्य धरून चालत होते, परंतु हे जे चक्रीवादळ आलं अरबी समुद्रामधलं, त्याच्यामुळे monsoon आपल्याकडे लांबलेला आहे. गेल्या वर्षी या दिवसामध्ये जवळपास 50% शेतकरी बांधवांनी खताची खरेदी केली होती. जिल्ह्याचा साठा आज घडीला गेल्या वर्षी जवळपास 50,000 मेट्रिक टन शिल्लक होता आणि यावर्षी आजच्या घडीला जवळपास 1,20,000 मेट्रिक टन खत साठा ह्या POS मशीनमध्ये शिल्लक आहे. म्हणजेच शेतकरी बांधव अजूनही पावसाची वाट पाहत आहे. बियाण्यामध्ये पण सुद्धा अजून शेतकरी बांधवांनी बियाणे खरेदी केलेली नाही आहे. गेल्या वर्षी या दिवसामध्ये जवळपास बियाणे खरेदी 90% पूर्ण झाली होती, परंतु यावर्षी अद्याप केवळ 30% बियाणे खरेदी शेतकरी बांधवांनी केलेली आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे monsoon जर लेट झाला तर पीक हे बदल करून पेरावे लागते. जसं मुगाचं क्षेत्र आहे, हे जर पाऊस लवकर पडला तर शेतकरी बांधव मूग लावतात किंवा उडीद लावतात. पण जसा जसा पाऊस उशीर होईल तसा तसा त्यांचा ह्या पिकाकडचा कल बदलून सोयाबीन आहे, कपाशी आहे या पिकाकडे त्यांचा कल वाढू लागतो. त्यामुळे शेतकरी बांधव जोपर्यंत ठोस monsoon पडत नाही तोपर्यंत बाजारात येऊन बियाण्याची खरेदी करण्यासाठी उत्सुक नाहीये, असं चित्र यावर्षी स्पष्ट दिसत आहे.
सर, गेल्या वर्षी मृग नक्षत्रामध्ये काय झाला, बरोबर वेळेवर पाऊस पडला. 7 जूनच्या अगोदर पाऊस पडला. 14 जूनपर्यंत पूर्णतः लागवड काय झाली, ती कपाशी असेल, सोयाबीन असेल, सगळ्याची लागवड पूर्णतः झालती. तुम्ही पाहू शकता दुकानामध्ये खत आहे, बियाणं आहे, परंतु अद्याप ग्राहकाचा काय नाही पत्ता नाही, कोणी विचारायला सुद्धा काय नाही सध्या तयार नाही. कारण का पाऊसच नाही तर माल नेऊन करणारच काय? जर पाऊस जर पडला तर काय होईल, जे काय दुकानामध्ये बियाणं भरलेलं आहे, खत भरलेलं आहे, ते काय होईल, ते सेल होईल. बियाणं सर आमचं दरवर्षी जवळपास 10 ते 12 हजार पाकिट आमच्या दुकानामधून काय होतात, खरेदी करतात. अद्याप 1000 सुद्धा पाकिट काय झालेलं नाही, तर खरेदी झालेलं नाही.
खताच्या दुकानावर आलतो भाव विचारायला, पाऊस नाही म्हणून पुन्हा काय करावं. गेल्या वर्षी पेरण्या झाल्या त्या अगोदर, यंदा आणि काहीच नाही. हो, पैसे तरी अडकून कसे बसायचे.
News18 लोकलसाठी बीडहून रोहित देशपांडे.